नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे. ज्या स्वामी भक्तांनी ह्या 21 दिवसात स्वामींची कोणतीच सेवा केली नसेल किंवा तुम्हाला 21 पारायण करायला जमलं नसेल, गुरुचरित्राचं पारायण करायला जमलं नसेल, 11 दिवसाची स्वामी सेवा करायला जमलं नसेल, तर अशा भक्तांनी गुरुपौर्णिमेला ही एक उच्च कोटीची स्वामी सेवा करावी. स्वामींची सेवा करणे म्हणजे आपले अहोभाग्यच आहे. स्वामींना आपण गुरुपौर्णिमेला गुरुपद देणार आहोत. मग आपल्याला स्वामींची सेवा करून आपण आपल्या गुरूंना आपली ही उच्च कोटीची सेवा आहे ती आपल्या स्वामींच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. आपल्याला स्वामींची कोणतीच सेवा करायला जमत नसेल तर फक्त 21 तारखेला आपण स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. स्वामींचं नामस्मरण म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला अखंड जप करायचा आहे. मनातल्या मनात हा जप आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपल्याला जपमाळ घेऊन बसायची आवश्यकता नाहीये. स्वामींचं नामस्मरण आपण रोज आपली कामं करता करता पण आपण तुम्ही करू शकाल. जर तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही देवाजवळ आसनावर बसून नामस्मरण करा. पण आपण आपली कामं करता करता पण ही सेवा करू शकतो. स्वामींचं नामस्मरण करणं म्हणजे आपलं भाग्यच समजा. जेवढं जास्त नामस्मरण करता येईल तेवढं करा. ज्यांच्या मुखात स्वामींचं नामस्मरण असतं त्यांच्यावर स्वामींची कृपा असते, स्वामींचा आशीर्वाद असतो. नामस्मरण केल्याने सुरुवातीस सुखाचा पाऊस पडतो. ज्यांच्या घरात स्वामींची सेवा होते ते घर मंदिर होतं. ज्यांची स्वामींवर श्रद्धा असते ते लोक जीवनात कधीच अपयशी होत नाही. ज्यांचा स्वामींवर विश्वास असतो ते लोक कधीच डगमगत नाही. नामस्मरण केल्याने आपल्याला आपला पुण्याचा साठा वाढवायचा आहे. जीवन आनंदमय होते. नामस्मरण केल्याने आपल्या जीवनात आनंद येतो, शांती मिळते. आपल्या आयुष्यात कोणतीच भीती राहत नाही. कारण स्वामी सांगतात भक्तांना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. घरातील एक व्यक्ती जरी नामस्मरण करत असेल तर सर्व कुटुंबाला स्वामींचा आशीर्वाद असतो. स्वामी नामात ताकद आहे, स्वामी नामात शक्ती आहे, स्वामी चराचरात आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस स्वामी भक्तांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींचं नामस्मरण करून आपण आपलं जीवन पावन करावं. स्वामी सांगतात, माझं नाव तुझ्या मुखात आहे तर मग मी तुझ्या हृदयात आहे. स्वामींचं सगळ्यांनी नामस्मरण करून आपल्याला ही उच्च कोटीची सेवा करायची आहे.
तरी माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींची कृपा तुमच्या सदैव राहो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.